मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की परराष्ट्र धोरणाचे निर्धारक घटक स्पष्ट करा या प्रश्नाचं उत्तर आपण पाहणार आहोत. परराष्ट्र धोरण हा paper M A political science या वर्गालाही आहे आणि परराष्ट्र धोरण हा पेपर बी ए थर्ड इयरला देखील आहे. तर या पेपरच्या अनुषंगाने परीक्षेला येणारा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न म्हणून परराष्ट्र धोरणाचे निर्धारक घटक, कारण मागील तासामध्ये आपण परराष्ट्र धोरण म्हणजे काय आणि परराष्ट्र धोरणाचे स्वरूप स्पष्ट करा, परराष्ट्र धोरण म्हणजे काय आणि परराष्ट्र धोरणाचे उद्दिष्ट सांगा ही प्रश्न पाहिलेली आहेत. तर परराष्ट्र धोरणाचे निर्धारक घटक हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, परीक्षेमध्ये अनेक वेळेस विचारला गेलेला आहे. तर याचं उत्तर लिहित असताना आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की परराष्ट्र धोरण घडून येण्यासाठी जे घटक कारणीभूत ठरतात त्याला परराष्ट्र धोरणाचे निर्धारक घटक असे म्हणतात आणि ते घटक खालीलप्रमाणे आहेत. आता ज्या कारणामुळं परराष्ट्र धोरण घडून येते त्याला आपण परराष्ट्र धोरणाचे निर्धारक घटक असं म्हणतो. आणि म्हणून मग ही कोणती कोणती घटक आहेत ज्यामुळं परराष्ट्र धोरण निर्धारित होते, त्यामध्ये पहिला घटक आहे भौगोलिक तत्व. आता हे भौगोलिक तत्व काय आहे <clears throat> तर जगाच्या नकाशावर भारत कुठं आहे, भारताचं भौगोलिक स्थान काय आहे यावर त्या राष्ट्राचं परराष्ट्र धोरण निर्धारित होत असते. म्हणजे कोणत्याही राष्ट्राचं परराष्ट्र धोरण निश्चित होत असताना त्या देशाचं भौगोलिक स्थान हे फार महत्त्वाचं आहे. एखाद्या देशाचे परराष्ट्र धोरण हे असेच का, त्याचे उत्तर त्या राष्ट्राची भौगोलिक स्थिती आहे. उदाहरणार्थ अमेरिका पहिल्या व दुसऱ्या महायुद्धामध्ये सुरुवातीला सहभागी झाला नव्हता, कारण अमेरिका युरोप खंडापासून दूर वसलेला आहे. त्यामुळे युरोपीय देश व अमेरिका यांच्यामध्ये फार कमी संबंध निर्माण झाले होते. त्यामुळे कोणताही देश अमेरिकेचा शत्रू नव्हता. दोन्ही महायुद्धात अमेरिकेचे फारसे नुकसान न झाल्याने अमेरिका एक महासत्ता म्हणून उदयास आले. हे <clears throat> त्याचा भूगोल निश्चित करत असतो आणि म्हणून भारताचं भौगोलिक स्थान यावरच भारताचं परराष्ट्र धोरण जगाच्या राजकारणामध्ये अवलंबून आहे. त्यानंतर आपल्याला दुसरा घटक घेता येतो तो म्हणजे नैसर्गिक साधने. तर नैसर्गिक साधने काय आहेत त्या देशामध्ये, म्हणजे कोणत्याही देशाचं परराष्ट्र धोरण हे जसं भौगोलिक स्थानावर अवलंबून असते ना, तसंच ते नैसर्गिक स्थानावर देखील अवलंबून असते. नैसर्गिक साधन सामग्रीमध्ये अन्नधान्य, खनिज संपत्तीने समृद्ध असणे अपेक्षित आहे. म्हणजे त्याचा फायदा घेऊन अशी राष्ट्र आपलं परराष्ट्र धोरण ठरवित असतात. उदाहरणार्थ खनिज तेलाचा समृद्ध साठा असणाऱ्या राष्ट्रांनी एकत्र येऊन ओपेक नावाची संघटना निर्माण करून एखाद्या राष्ट्राचं परराष्ट्र धोरण बदलण्यास भाग पाडतात. म्हणजे त्या राष्ट्राची नैसर्गिक साधन संपत्ती त्यावर त्या राष्ट्राचं स्वावलंबित्व अवलंबून असते आणि त्यावरून मग त्याचं परराष्ट्र धोरण निर्धारित होत असते. त्यानंतर मग तिसरा मुद्दा आपल्याला घेता येतो तो म्हणजे नैसर्गिक साधने.
नैसर्गिक तत्वे. आता हे काय आहेत? तर प्रत्येक देशाला एक ऐतिहासिक वारसा असतो, तो लक्षात घेऊन परराष्ट्र धोरण ठरवावे लागते. आपल्या देशाचा परराष्ट्र धोरणाबाबत असणारा इतिहास पूर्णपणे नाकारून परराष्ट्र धोरण ठरविता येत नाही. उदाहरणार्थ सत्य व अहिंसा, पंचशील तत्वे भारताच्या परराष्ट्र धोरणाची ऐतिहासिक तत्वे आहेत. म्हणजे अकरा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी भारताने घेतलेली अणुस्फोट चाचणी त्याचे समर्थन करताना पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी असे म्हटले की आमची अण्वस्त्रे ही शांतता निर्माण करण्यासाठी आहेत. यावरून लक्षात येते की भारताचे प्रत्येक धोरण सत्य, अहिंसा याला अनुसरून आखले जाते. म्हणजे परराष्ट्र धोरण निर्धारित होत असताना ऐतिहासिक तत्वे ही महत्त्वाची ठरतात, कारण भारत हा गांधी आणि बुद्धाचा देश आहे. सत्य आणि अहिंसा, शांतता ही भारताची ऐतिहासिक तत्वे आहेत आणि यावर यावरून त्या राष्ट्राचं धोरण निर्धारित होत असते. त्यानंतरचा पुढचा मुद्दा आपल्याला घेता येतो विचार प्रणाली. दुसऱ्या महायुद्धानंतर जगाची विभागणी विचार प्रणालीच्या आधारावर झाली. रशियात साम्यवादी क्रांती झाल्यानंतर जगात साम्यवादाला प्रसार करणे हे रशियाच्या परराष्ट्र धोरणाचे एक उद्दिष्ट ठरलेलं होतं. साम्यवादाच्या विस्ताराला पायबंद घालणे हे अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणाचा सर्वात महत्त्वाचं तत्त्व होतं आणि म्हणून विचारसरणी ही अत्यंत महत्त्वाची ठरते. जे लोकशाहीचा विस्तार करणं हे अमेरिकेची विचारसरणी आहे, अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणाचं उद्दिष्ट आहे, तर साम्यवादाचा प्रसार करणं हे रशियाच्या परराष्ट्र धोरणाचं उद्दिष्ट आहे आणि म्हणून विचारसरणी ही सुद्धा परराष्ट्र धोरण निर्धारित करीत असते. त्यानंतरचा पाचवा मुद्दा आपल्याला घेता येतो औद्योगिक विकास. एखाद्या राष्ट्राचा औद्योगिक विकास झाला की त्या राष्ट्राचे आंतरराष्ट्रीय राजकारणातील महत्त्व वाढते. त्या देशाकडून इतरांना मदत करून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला जातो. जर औद्योगिक विकास झाला नाही तर अशा राष्ट्रांना इतर राष्ट्राच्या मदतीवर अवलंबून राहावे लागते, त्याचा परराष्ट्र धोरणावर परिणाम होतो. आणि परराष्ट्र धोरण निर्धारित करत असताना ही विकसित राष्ट्रे गरीब, मागासलेली, अविकसित राष्ट्रांना मदत करून त्यांच्या परराष्ट्र धोरणामध्ये बदल घडवून आणतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर सहावं तत्व आपल्याला घेता येते ते म्हणजे लष्करी शक्ती, मिलिटरी पॉवर. एखाद्या राष्ट्राची सत्ता ही खऱ्या अर्थाने लष्करी शक्तीवरच अवलंबून असते. जागतिक राजकारणात लष्करी शक्तीला विशेष स्थान आहे. ज्या राष्ट्राची लष्करी शक्ती मजबूत असते त्याच्याबरोबर इतर राष्ट्रे मैत्री करण्यास उत्सुकता दाखवितात. त्यामुळे आंतरराष्ट्रीय राजकारणात लष्करीदृष्ट्या समर्थ राष्ट्रांचे महत्त्व वाढते. पण कोणत्याही राष्ट्राची लष्करी शक्ती कायमस्वरूपी नसते, ती स्थलकापेक्षित असते आणि काळानुसार ती बदलत जाते. त्यामध्ये सातत्याने बदल होत असतो. उदाहरणार्थ दुसऱ्या महायुद्धापर्यंत इंग्लंड, फ्रान्स, जर्मनी ही राष्ट्रे लष्करीदृष्ट्या प्रबळ होती. पण दुसऱ्या महायुद्धानंतर अमेरिका व रशिया ही राष्ट्र लक्षदृ लष्करीदृष्ट्या प्रबळ बनली. म्हणजे त्याचं महत्त्व आंतरराष्ट्रीय राजकारणात वाढलेलं आहे. यावरून अस आपल्याला असं म्हणता येईल की लष्करी शक्ती हा परराष्ट्र धोरणाचा एक महत्त्वाचा घटक आहे आणि लष्करी शक्तीवरून परराष्ट्र धोरण निर्धारित होत असते. त्यानंतरचा घटक आपल्याला घेता येतो तो म्हणजे लोकमत, पब्लिक ओपिनियन. म्हणजे आज कोणत्याही प्रकारची शासन पद्धती असली तरी लोकमताला लोकमताचा आदर करणे आवश्यक असते. तर लोकशाहीमध्ये तर जनता हीच राजा असते, जनता लोक हे सार्वभौम असतात आणि म्हणून लोकमताचा आदर करणं अत्यावश्यक ठरते. परराष्ट्र धोरण ठरवित असताना लोकांच्या इच्छा आकांक्षा याचा विचार केला जातो. लोकमताच्या विरोधात जाऊन परराष्ट्र धोरण ठरविता येत नाही. उदाहरणार्थ भारतातील लोकमत भांडवलशाहीपेक्षा समाजवादास अधिक अनुकूल आहे. त्यामुळेच आत्तापर्यंत भारतात लोकशाही असूनही अमेरिकेपेक्षा रशिया अधिक जवळचा वाटतो, कारण समाजवाद हा भारतातील लोकमताचं लोकमत समाजवादाच्या अनुकूल आहे म्हणून. आणि मग हे लोकमत त्या देशाचं परराष्ट्र धोरण निश्चित करते आणि मग हे धोरण निश्चित करताना आपल्याला अमेरिकेपेक्षा रशिया जवळचा वाटतो. त्याचं कारण लोकमत समाजवादाकडे झुकलेलं आहे. त्यानंतरचा आठवा घटक आपल्याला घेता येतो तो म्हणजे धोरण निर्धारक, पॉलिसी मेकर्स. परराष्ट्र धोरण ठरविताना एखाद्या राष्ट्रातील धोरण निर्धारक त्याचा परिणाम प्रकर्षाने जाणवतो. एखाद्या धोरण निर्धारकाचे व्यक्तिमत्व परराष्ट्र धोरण निश्चित होण्यास कारणीभूत ठरत असते. उदाहरणार्थ भारताचे अलिप्तवादाचे धोरण यावर पंडित नेहरू यांचा प्रभाव होता. तसेच काही राजदूतसुद्धा आपल्या कौशल्याने परराष्ट्र धोरणावर वेगळा ठसा उमटवितात. उदाहरणार्थ भारताचे माजी राष्ट्रपती के आर नारायणन यांनी राजदूत म्हणून आपला एक वेगळा ठसा उमटविला होता. म्हणजे पॉलिसी मेकरसुद्धा महत्त्वाचा असतो. रशियामध्ये सर्वपल्ली राधाकृष्णन राजदूत म्हणून गेले होते, त्यांनी त्यांचा ठसा उमटवला होता. त्यानंतरचं तत्त्व आपल्याला घेता येते ते म्हणजे कायदेमंडळ. परराष्ट्र धोरण ठरविण्याचं कार्य कायदेमंडळाचं असते, मात्र कार्यकारी मंडळावर नियंत्रण ठेवण्याचे कार्य कायदेमंडळ करीत असते.
कार्यकारी मंडळाचे घेतलेल्या निर्णयाला कायदेमंडळाने संमती देणे आवश्यक असते. जर विरोध केला तर कार्यकारी मंडळाला धोरणात बदल करावा लागतो. उदाहरणार्थ अकरा सप्टेंबर दोन हजार एक रोजी अमेरिकेच्या वर्ल्ड ट्रेड सेंटरवर अतिरेक्यांनी हल्ला केला. त्यानंतर तालिबान विरोधात कोणते धोरण अंमलवायचे यासाठी अमेरिकेच्या सिनेटमध्ये चर्चा करून संमती दिल्यानंतर अफगाणिस्तानमध्ये कारवाई करण्यात आली. म्हणजे कायदेमंडळसुद्धा परराष्ट्र धोरण निर्धारित करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावत असते. त्यानंतरचं दहावं तत्त्व आपल्याला घेता येते ते म्हणजे लोकसंख्या. परराष्ट्र धोरण निर्धारणामध्ये लोकसंख्या असलेल्या राष्ट्रांना, म्हणजे पूर्वी जास्त लोकसंख्या असलेल्या राष्ट्रांना फार महत्त्व होते, कारण नेहमी कोठे ना कोठे युद्ध होत असे, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात सैनिक मारले जात, मोठ्या प्रमाणात सैनिकांची भरती करावी लागत असे. कोणत्याही राष्ट्राचा तंत्रज्ञानामध्ये फारसा विकास झाला नसल्याने अधिक सैनिक असतील त्या देशाला विजयाची खात्री होती. त्यामुळे अधिक सैन्य प्राप्त करण्यासाठी देशाची लोकसंख्या जास्त असणे गरजेचे होते. आज परिस्थिती बदललेली आहे. आधुनिक शस्त्रास्त्रे, वेगवेगळ्या संशोधनामुळे जास्त लोकसंख्येची गरज राहिलेली नाही. उलट जास्त लोकसंख्या आज समस्या ठरलेली आहे. म्हणून लोकसंख्या हा परराष्ट्र धोरणावर परिणाम करणारा महत्त्वाचा घटक होता. पण ती जर लोकसंख्या ही पावर असेल, कौशल्य विकसित असेल तर ती परराष्ट्र धोरणाला आताही प्रभावित करते. पण ती जर ऐतखाऊ असेल, बसून खाणारी असेल तर ती राष्ट्रासमोरची समस्या ठरते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर अकरावं तत्व आहे आंतरराष्ट्रीय संस्था किंवा संघटना, इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन. म्हणजे पहिल्या महायुद्धानंतर राष्ट्रसंघ ही संघटना अस्तित्वात आली, तर दुसऱ्या महायुद्धानंतर संयुक्त राष्ट्रसंघ you know या आंतरराष्ट्रीय संघटना निर्माण झाल्या. या संघटनांनी आंतरराष्ट्रीय व्यवस्था व्यवस्थित होण्यासाठी काही नियम तयार केले. प्रत्येक राष्ट्राने या नियमाचे पालन कर करणे ठरविले तर एखाद्या राष्ट्राचे धोरण त्या संघटनेच्या कायद्याच्या विरोधात असेल तर आंतरराष्ट्रीय संघटना प्रभाव मोठ्या प्रमाणात पडतो. आंतरराष्ट्रीय संघटना त्याला प्रभावित करू शकतात आणि म्हणून परराष्ट्र धोरण निर्धारित होत असताना या संघटना देखील महत्त्वाच्या ठरतात. त्यानंतरचं तत्त्व आपल्याला घेता येते जागतिक लोकमत, वर्ल्ड ओपिनियन. एखाद्या राष्ट्राच्या परराष्ट्र धोरणावर त्याच राष्ट्रातील लोकमताचा प्रभाव असतो असं नाही. त्याच तो जसा असतो तसाच जागतिक लोकमताचा प्रभाव देखील परराष्ट्र धोरणावर पडत असतो. त्यामुळे प्रत्येक राष्ट्राचे परराष्ट्र धोरण ठरविताना जागतिक लोकमताचा विचार करावाच लागतो. उदाहरणार्थ तालिबान आहे किंवा अमेरिका यांच्या दरम्यान निर्माण झालेला संघर्ष हे धोरण ठरविताना अगोदर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जॉर्ज बुश यांनी जागतिक लोकमत आपल्या बाजूने करण्यासाठी अनेक राष्ट्रांच्या प्रमुखाशी चर्चा केली. यावरून जागतिक लोकमताचा परराष्ट्र धोरणावर असणारा प्रभाव दिसून येतो. या अशा प्रकारे आपल्याला परराष्ट्र धोरणाला निर्धारित करणाऱ्या घटकांची चर्चा करता येते. प्रश्नाचं उत्तर किती मार्काचं आहे हे लक्षात घेऊन आपण हे मुद्दे मागं पुढं करू शकतो. तर मित्र हो, या चॅनलवर नव्याने आल्यास चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. हा प्रश्न अनेक वेळेस परीक्षेमध्ये विचारला गेलेला आहे म्हणून आपण तो घेतलेला आहे. परराष्ट्र धोरणाचे निर्धारक घटक स्पष्ट करा असा तो प्रश्न आहे आणि दहा मार्काच्या प्रश्नासाठी अशी बारा मुद्दे लिहून आपण तो प्रश्नाचं उत्तर लिहिलात तर आपल्याला पैकीच्या पैकी मार्क मिळतील. धन्यवाद.